आता इथून खाली आपल्याला डीप नेक आहे म्हणून आपण साडेपाच वर खून करायचे नाही या कटिंग मध्ये. का नाही द्यायचं, कारण आपला हा गळा आहे दहा इंचाचा, म्हणजे दहा म्हणजे इथून एक इंचावर खून करायची, हा अर्धा आला आणि आपण जे एक इंच सोडलेलं आहे ते इकडं अर्धा. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर हे मला आपल्या व्ह्युअर्सनी पाठवलेलं माप आहे कमेंट करून, त्यांना या मापावर कटिंग करून हवी.
हॅलो.
तर माप असं असणार आहे पूर्ण पूर्ण उंची पंधरा, अपर चेस्ट एकोणचाळीस, फुल बस्ट एक्केचाळीस पॉईंट पाच म्हणजे साडे एक्केचाळीस, कंबर सदतीस पॉईंट पाच म्हणजे साडे सदतीस, पुढचा गळा साडेसहा, पाठीमागचा गळा साडे दहा, शोल्डर चौदा आणि मुंडा आहे साडे एकोणीस.
एक लाखाचा बिल आला. हम्म. हम्म.
आता या मापाची आपल्याला कटिंग बघायचे, बॅक साईडची कटिंग दाखवणार आहे सर सुरुवातीला.
कधी? तीन लाख नव्वद हजार सव्वीस लाख नाही. तीन लाख नव्वद हजार सव्वीस हजार
तर इथे बघायचं आहे आपल्याला जी जेवढी असेल त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. आता इथे पंधरा आहे तर आपल्याला सोळावर मार्क करून घ्यायचं आहे.
चार लाख पन्नास हजार. हां.
आता इथे टाकायचं आहे आपल्याला शोल्डर, शोल्डर आहे चौदा, चौदाचे निम्मे येतात सात.
एक लाख बारा हजार दोनशे.
आणि आता इथे आपल्याला पाठीमागचा गळा किती आहे तो हिशोबात घ्यायचा आहे.
एक मिनिट करते लगेच.
पाठीमागचा गळा आहे साडेदहा, तर आपल्याला सव्वा दोन कमी करायचे म्हणजे इथे येणार आहे.
करते.
आता इथून खाली आपल्याला डीप नेक आहे म्हणून आपण साडेपाच वर खून करायचे, तर मुंडा जास्त आहे त्यामुळे आपण साडेसहा वर करणार आहोत. म्हणजे शक्यतो साडेपाच का सांगत असते डीप नेकसाठी, त्यामध्ये आपल्याला मुंड्याचा आकार मोजावा लागतो टेपनी.
हम्म. हम्म.
जसं मी नेहमी व्हिडिओमध्ये मोजून दाखवते मुंडा, तसंच आपल्याला याच्यात सुद्धा मोजून घ्यायचं आहे.
काय करणार आहे? त्यांचा प्रॉफिट आहे का? अर्धे.
तर कमी जास्त करावाच लागणार आहे. तर मी आधीच एक इंच जास्त करून घेतलंय म्हणजे वाढवून घेतलेलं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला साडेसहावर खून केली. तर इथं बघायचं आहे आपल्याला
अर्धा प्रॉफिट निघालच सरांचा.
पावणे पाच आलेले आहे शोल्डर, तर इथे मी पावणे पाचवर खून केली. पण आपल्याला असा सरळ मुंड्याला रेग न ओढता थोडीशी तिरकी अशी मुंड्याला रेग ओढून घ्यायचे. कारण सांगते मी तुम्हाला, कारण आपण जेव्हा डीप नेक इथं करतो पाठीवर तेव्हा हा पार्ट आपला शोल्डरचा इकडे घसरून बरोबर खांद्यावर शोल्डरच्या जागेवर येऊन बसते. इथून हा स्पेस असल्यामुळे इकडे इथून हे असं उतरू शकतं म्हणजे येऊ शकतं इथंपर्यंत, पण ही बाजू इकडं जास्त येत नाही. त्यामुळे मग असा तिरकस होण्यापेक्षा थोडासा आपल्याला बाहेर यायला लागतो.
खर्च देतो. सहा हजार
म्हणजे कधी पण तुम्ही मुंड्याची कटिंग करताना ही सरळ रेग ओढता, ही सरळ रेग न ओढता तुम्हाला थोडीशी अर्धा इंच बाहेर जाऊन तिरकस रेग ओढायचे.
मंडेला लेबर चार्जरला. म्हणजे लेबर चार्जर असतो, लेबरला स्वतः सगळं.
आता इथे टाकायचंय आपल्याला अप्पर चेस्टचा चौथा भाग. तर अप्पर चेस्ट आहे आपली एकोणचाळीस, एकोणचाळीसचा चौथा भाग येतो पावणे दहा. आता यामध्ये लुझिंग द्यायचं का, तर यामध्ये लुझिंग द्यायचं नाही या कटिंगमध्ये. का नाही द्यायचं, कारण आपला हा गळा आहे दहा इंचाचा, म्हणजे दहा साडे दहा इंचाचा आहे, त्यामुळे आपण इथे लुझिंग देत नाही. लुझिंग द्यायचं असतं पण ते वेगळं कटिंग असतं, गळा वेगळा असतो, तेव्हा आपण लुझिंग देत असतो. आता त्याच्या पुढे मी हे दीड इंच शिलाई मार्जिन दिले. आता इथे टाकायचा आहे कमरेचा चौथा भाग. कंबर आहे साडे सदतीस, तर साडे सदतीसचा चौथा भाग येतो सव्वा नऊ, सव्वा नऊ आणि एक रेघ, तर साडे नऊ वर देऊयात आपण. अडतीसचीच कंबर करून घेऊया, नंतर फिटिंगमध्ये आपल्याला ऍड करू शकतो. एक इंच टॉकसाठी द्यायचे आणि दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं. अशी ही कटिंग आपली होणार आहे. इथं आता फिटिंगला फिटिंग आणि शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन असं हे जोडून घ्यायचे रेघा. अशा पद्धतीने तुमची कटिंग येणार आहे. आता यामध्ये आपल्याला सगळे ऍडजस्टमेंट करायचे किंवा आपल्याला गळ्याचा आकार मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथून पुढे आपल्याला एक इंच जायचं आहे. आता हा जो आर्म होल आहे तो मी इथं ठेवून बघणार आहे आणि आकार देऊन घेणार. आता हे फ्रेंच कर्व जर तुमच्याकडे नसेल तर कसं काढायचं ते पण सांगते मी. आता हा मुंड्याचा आकार देऊन घेतला. या पट्टीने खूप छान मुंड्याचा आकार येतो, अचूक प्रमाणे मुंड्याचा आकार देता येतो. तुमच्याकडे नसेल तर व्हिडिओमध्ये मी प्रोडक्ट लावते, त्याच्यावर क्लिक करा आणि अगदी इझिली बाय करू शकता हे फ्रेंच कर्व. हे असणं खूप गरजेचं आहे, खूप छान मुंड्याचा आकार देता येतो. आणि जर तुमच्याकडे सध्या नसेल ते अवेलेबल आता फ्रेंच कर्व, तर कसा द्यायचा मुंडा ते पण सांगते. आता हा जो आपला कोपरा आलेला आहे, या कोपऱ्यातून आपल्याला एक इंच, या कोपऱ्यातून एक इंच आणि या उंचीचा निम्मा, म्हणजे असा टेप फोल्ड करायचा आणि अर्धा काढून घ्यायचा आणि मग तिथून हा आकार आपला असा वळवायचा. म्हणजे इथून एक इंचावर खून करायची, हा अर्धा आला मुंड्याचा आणि इथून हा आपल्याला असा आकार इथे मिळवायचा. असा आकार एकदम छान येतो. आणि जर लवकरात लवकर तुम्ही फ्रेंच कर्व घ्यावं ही मी तुम्हाला विनंती करते. आता इथे आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचं आहे, इकडे सुद्धा बाही जोडायचं, शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि आपला मुंडा आहे साडे एकोणीस, तर त्याचे निम्मे येतात साडे नऊ, एकोणीसचे निम्मे येतात नऊ दुने अठरा, साडे नऊ, पावणे दहा. तर पावणे दहा मध्ये आपल्याला अर्धा इंच लुजिंग पाहिजे, म्हणजे सव्वा दहाचा मुंडा इथे भरला पाहिजे. मी बघा वरती शोल्डरला शिलाई मार्जिन सोडले, इकडे बाहीची सुद्धा शिलाई मार्जिन सोडून मी असा टेप वळवणार आहे.
आणि आपला हा मुंडा किती भरला पाहिजे, सव्वा दहा इंच भरला पाहिजे. तर हा अगदी परफेक्ट आहे. तर हा सव्वा दहा साडे दहा भरतोय, तर एकदम व्यवस्थित आहे. आणि मी आता इथं डॉट डॉट करून दाखवते, एवढ्या अंतरावर मी हा मुंडा मोजलेला आहे असा, कारण एवढं मार्जिन आपल्याला बाहेर जोडण्यासाठी लागणार आहे. आणि हे जर काटोकाट मोजायचं म्हटलं तर आपला जेवढा आहे तेवढा पाहिजे. जसं की साडेनऊचा सॉरी साडे एकोणीसचा निम्मा, तर साडे एकोणीसचा निम्मा पावणे दहा येतो. तर बरोबर डॉट या रेगेवरून मोजून दाखवते मी, पावणे दहा दहा आलं पाहिजे. बघा एक्झॅक्टली पावणे दहावर हा मुंडा बसलेला आहे. एकदम मी झूम करून दाखवते, हे बघा बरोबर पावणे दहावर हा मुंडा येऊन थांबलाय. आणि जर शिलाई मार्जिन सोडून आपण मोजलं तर अर्धा ते पाऊण इंच लूजिंग पाहिजे, म्हणजे लांबून मोजलं तर लूजिंग ऍड करायचंय. आणि जर तुम्हाला याच रेगेवर मोजायचं असेल तर जेवढा आहे त्याचा निम्मा बरोबर आला पाहिजे. हे झालं मुंड्याचं माप. जास्त तुमच्या चुका कुठं होतात तर मुंडा कटिंग मध्ये, असा एकदम परफेक्ट मुंड्यामध्ये ब्लाऊज बसत नाही, त्यांसाठी हा खूप मोठी महत्वाची टीप आहे. त्यांनी ही लिहून ठेवावी किंवा तुमच्या कटिंग मध्ये नेहमी ही टीप लक्षात ठेवून कटिंग करा, अजिबात तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाही. हे झालं पाठीमागच्या भागासाठी. पुढच्या भागासाठी सुद्धा आहेत नियम, ते मी नेक्स्ट टाइम सांगेन. आणि आता तिथून आपल्याला शोल्डर पट्टी तुमच्या आवडीनुसार टाकायची, मी इथे पावणे तीन वर टाकणार आहे. आणि गळ्याची उंची साडे दहा आहे तर अकरा खून करणार आहे. आणि इथे गळा रुंदी मी तीन इंच देणार आहे, तुम्ही साडेतीन पावणे चार सुद्धा देऊ शकता, आपल्या आवडीनुसार आहे, कस्टमरच्या आवडीनुसार आहे, त्यांना किती रुंद लागतोय गळा त्याच्यानुसार तुम्ही गळा खोलीवर रुंदी देऊ शकता. म्हणजे इथे आणि इथून आपल्याला हा गळ्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरी टीप म्हणजे इथे आपल्याला फिटिंग पर्यंत असा टेप लावून घ्यायचा आहे आणि तिथून हा टेप परत फोल्ड करायचा आणि मध्यभाग काढून घ्यायचा आहे. इथे आला उंची द्यायची साडेचार इंच टक्सला आणि आपण जे एक इंच सोडलेलं आहे ते इकडं अर्धा आणि या साईडला अर्धा अशी टक्स टाकून घ्यायचे. जेव्हा ही आपण टक्स मिटवणार आहोत ब्लाऊज स्टिच करते वेळी, त्यावेळी काय होणार आहे, हा ब्लाऊज टक्स मारल्यानंतर इकडून हा भाग खाली येतो ब्लाऊजचा, तर तो भाग खाली येतो आणि हा भाग वर चढतो. म्हणजे की साधारण असा आता इथे टक्स आलेली आहे ही बंद केलेली, तर असा तिरकस ब्लाऊज दिसतो. तर हा ब्लाऊज तिरकस दिसल्यामुळे कस्टमरला वाटतं की पाठीमागून ब्लाऊज वर गेलाय आणि या साईडने ब्लाऊज खाली उतरलाय, तर तसं काही झालेलं नसतं. टक्स मारल्यामुळे ओपन गळा असल्यामुळे हा पूर्ण पार्ट जो आहे तो इथे येऊन बसतो, म्हणजे असा असा बसणार आहे.
त्यामुळे हा एवढा गळा असा पसरट झाला, ही बाजू इकडे उतरली, हा जो मुंडा आहे तो इथून खाली येऊन बसणार आहे, त्यामुळे ही जी एवढी स्पेस आहे तेवढी खाली उतरते इकडं, असं होत असतं. तर ते काही ब्लाऊज खाली उतरलेला नसतो, कापड खाली आलेलं असतं, तर त्यामुळे काय होतं, तिरकस दिसतो खाली. शिवाय इथे चुन्या पडलेल्या दिसतात, अशा रिंकल्स येतात फिटिंगच्या खाली, मुंड्याच्या खाली फिटिंगच्या साईडला इथं रिंकल्स आलेले असतात. तर त्या रिंकल्स काय येतात, तर इथं तुम्ही काही ऍडजस्टमेंट करत नाही म्हणून. तर ती ऍडजस्टमेंट किंवा ती महत्वाची टीप कोणती आहे या सर्व कारणांसाठी, इथून वरती कमरेपासून वरती फिटिंगच्या शिलाई मार्जिनच्या रेघेवर पाऊण इंच अशी ही पाऊण इंच आपल्याला खून या पहिल्या टक्स पर्यंत आणायचे आणि हा जो तुकडा राहतो हा तिरकस तो आपल्याला छाटून टाकायचा असतो. म्हणजे की कटिंग केल्यानंतर तुमचा ब्लाऊज असा दिसणार आहे, असा तिरकस. पण जेव्हा तुम्ही ही डाच मारणार आहात, टक्स मारणार आहात, तेव्हा ऑटोमॅटिकली ही जी बाजू आहे ती इथं येऊन बसते आणि एका सरळ रेषेत ब्लाऊज दिसतो आपला पाठीमागून. आणि दुसरी एक टीप अजून, गळा जर जास्त उतरतो किंवा शोल्डर पडते तेव्हा काय करायचं, त्यासाठी एक महत्वाची टीप तुम्हाला सांगते. हा काटकोन असतो आपल्या कंपासमध्ये मुलांच्या, तो काटकोन आपल्याला या मुंड्यावर लावायचा. जी मुंड्याची रेग आलेली आहे ही सरळ, त्या रेगेवर असा लावायचा आणि हा कोपरा बरोबर या कोपऱ्यामध्ये चिटकवायचा असा. आणि जेवढा पण इकडे तिरकस गेलेला आहे काटकोन तिकडे आपल्याला ही रेग ओढायची. म्हणजे हा आपला असणार आहे स्लोप, जो शोल्डर स्लोप असतो तो गळ्याच्या साईडला स्लोप द्यायचा, म्हणजे अजिबातच तुमचा गळा उतरणार नाही किंवा शोल्डर उतरणार नाही. या बघा इतक्या साऱ्या मी एवढ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तीन चार टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या पण अगदी महत्वाच्या आहेत. कटिंगमध्ये खूप त्या काम करतात आणि परफेक्ट ब्लाऊज तुमचा बसणार आहे या अशा कटिंगमुळे. तर चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, भरपूर गरजूंपर्यंत पोहोचू द्या व्हिडिओ हा. आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.